आजीच्या हातची जादू.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आजीच्या हातची जादू या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत Iyengar bakery style rava cake. सगळ्यात सोपा केक आज आपण करणार आहोत. असा केक जो आपण मुलांच्या टिफिनलाही देऊ शकतो आणि प्रवासालाही नेऊ शकतो, म्हणजे आपली आता काळजीच मिटली. मग चला आज आपण बनवूया बेकरीसारखा लुसलुशीत रवा केक.
रवाकेक करण्यासाठी आपण घेतलेला आहे बारीक रवा. त्यानंतर आपण एक वाटी रव्याला एक वाटी साखर घेतलेली आहे, आपली जी घरात नॉर्मल असते ना ती. त्यानंतर आपण इथे दोन चमचे मैदा घेतलेला आहे, दोन छोटे चमचे मैदा घेतलेला आहे. एक अर्धी वाटी आपण बटर घेतलेला आहे, अर्धी वाटी म्हणजे अर्धी वाटीपेक्षा थोडं जास्त आहे. त्यानंतर आपण घेतलेला आहे एक छोटा चमचा बेकिंग पावडर घेतलेली आहे आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा घेतलेला आहे. त्यानंतर आपण इथे घेतलेले आहे टूटी फ्रूटी. इथे आपण दही घेतलेलं आहे, दही आपण दोनशे ग्रॅम घेतलेला आहे. आणि इथे आपण घेतलेला आहे रोज एसेंस. हा रोज एसेंस नसेल तर तुम्ही काय करा, तुम्ही व्हॅनिला एसेंस घातलात ना तरीसुद्धा चालेल. हां, तर आता आपण लावूया कृतीला. चला आता आपण ना आपण काय करणार आहोत, आपण घेतलेला आहे बाउल आणि सगळ्यात आधी आपण काय करणार आहोत, आपण दही घेतोय. ते सगळं दही मी घेते, एक दोनशे ग्रॅम दही आहे. आता आपण काय करणार आहोत, सगळ्यात आधी ना दही आपल्याला व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. तर चमच्यानेच मी फेटते, त्याच्यामध्ये ना गाठी राहायला नको, हे फेटून घेऊया. तुम्ही पाहू शकता, हे बघा छान फेटलेलं आहे आपण. आता काय करायचंय, आपण यामध्ये घालतोय रवा. रवा नेहमी ना केक करताना बारीक रवाच घ्यायचा आहे. तर मी हा रवा घेते, ह्याचं प्रमाण मी सगळं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देते. त्याचसोबत मी घालते साखर, रवा आणि साखर एकत्र घालते आणि आता आपण ना हे मिक्स करून घेऊया. खूप छान होतो, अगदी आपण आयंगरमधून जसा घेतो ना तसाच होतो. हे चांगलं मिक्स करून घेऊया आपण एक पाच सहा मिनिटं तरी.
आता आपण काय करूया, आता आपण यामध्ये घालूया बटर. हे बटर आहे ना मी मेल्ट करून घेतलेलं आहे. आता हे पुन्हा मिक्स करूया. तुम्ही पाहू शकता आपलं बॅटर मस्तपैकी तयार झालेलं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, हे दोन तास असंच झाकून ठेवायचं आहे आपल्याला. हा, दोन तासानंतर मी तुम्हाला पुन्हा दाखवते. मंडळी, आपले दोन तास ना झालेले आहेत.
तुम्ही पाहू शकता आपलं बॅटर कसं फुललेलं आहे रव्याचं आणि अगदी सॉफ्ट झालेलं आहे. आता काय करायचं आहे, आपण यात घालूया एक दोन छोटे चमचे मैदा, त्यानंतर घालतोय बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. हे छान फ्लफी फ्लफी दिसतंय बॅटर आपलं. आता यामध्ये आपण घालणार आहोत रोज एसेंस. जर तुम्हाला रोज एसेंस नसेल तुमच्याकडे तर तुम्ही काय करा, व्हॅनिला एसेंस घातलात ना तरी सुद्धा चालेल. आणि मी घालते यामध्ये थोडीशी टूटी फ्रूटी. ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर तुम्ही नाही घातलीत तरी चालेल किंवा याच्याऐवजी तुम्ही काजू बदाम घातलेत तरी चालेल. आपलं हे बॅटर रेडी झालेलं आहे, हे पहा.
तुम्ही पाहू शकता मंडळी, मी ना हे केकचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याला ना बटर लावलेलं आहे पूर्ण चारी बाजूने आणि त्यामध्ये मी घातलेला आहे बटर पेपर. जर तुमच्याकडे बटर पेपर नसेल ना तर टेन्शन घेऊ नका, तुम्ही नुसतं बटर लावा. आणि जर बटर नसेल तर तुम्ही एक काम करा, घरी जे आपलं तूप असतं ना ते तूप पूर्ण चोळून घ्या भांड्याला. हां, आणि आता मी काय करते, हे जे आहे ना बॅटर आपण केलेलं आहे रव्याचं, ते मी यात घालते. आता हे बॅटर घातलेलं आहे, आपण काय करूया, हलक्या हाताने असं एक पाच सहा वेळा आपण म्हणजे ते आता आपण काय करूया, यामध्ये घालूया वरतून टूटी फ्रूटी. हे पहा, आपलं हे आता तयार झालेलं आहे. आता आपण काय करायचं मी सांगते तुम्हाला. मंडळी, मी काय केलंय माहितीये, हे जे जाडसर टोप होतं ना ते घेतलेलं आहे. तुमच्याकडे जे काही टोप असेल ना ते घ्या आणि त्याच्यामध्ये मी स्टँड ठेवलेला आहे, ठीक आहे, तो हीट व्यवस्थित लागण्यासाठी. आता हे मी पाच मिनिटं आधी ना गरम करत ठेवलं होतं, म्हणजे प्रीहीट करत ठेवलं होतं. आता हे भांडं आहे ना आपलं केकचं, ते मी यामध्ये घाल ठेवते. हे बघा, मी ना आता हे ठेवलेलं आहे. आता याच्यावर मी देणार आहे झाकण. हे बघा, आपण ना असं झाकण देऊन ठेवलेलं आहे. झाकण ठेवल्यानंतर आपण पंचेचाळीस ते पन्नास मिनिटं स्लो गॅसवर आपण हे बेक होऊन देणार आहोत रवा केक. हा, तर पंचेचाळीस ते पन्नास पंचेचाळीस मिनिटानंतर मी तुम्हाला पुन्हा दाखवते.
तुम्ही पाहू शकता आपला रवा केक ना झालेला आहे. मी तुम्हाला सांगते, हे बघा, हे बघा ट्रान्सपरंट आलेला आहे अगदीच. हं? म्हणजे आपला रवा केक झालेला आहे, एकदम परफेक्ट झालेला आहे. थोडासा फुललेला नाही आहे पण तो झालेला आहे, परफेक्ट झालेला आहे. आता काय करायचं, आपण पूर्णपणे ना हे थंड होऊन द्यायचं आहे. डायरेक्ट कापायला घ्यायचं नाही आहे, पहिला थंड होऊन दे.
आपला रवा केक ना मस्तपैकी थंड झालेला आहे. आता आपण काय करूया, पहिला याच्या काठ्या आहेत ना या सोडवून घेऊया. आता काय करूया, अलगद हे घेऊया आणि असं थोडंसं असं तुम्ही पाहू शकता. आता काय करूया आपण, हा बटर पेपर आहे ना तो काढून घेऊया अलगद असा, आणि आपला केक तयार झालेला आहे. हा पहा, दिसतोय की नाही भारी. आता मी तुम्हाला हा कट करून दाखवते. तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसतोय आणि अगदी स्पॉन्जी झालेला आहे. नक्की घरी ट्राय करून बघा आणि आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा तुम्हाला आमच्या रेसिपीज कशा वाटतात ते. आणि जर तुम्हाला आमच्या रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर आपण पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीसोबत. बाय.
जसं बँगलोर बेकरीमध्ये मिळतो ना तसं सेम टू सेम आज रवा केक आपण घरी केलेला आहे. मस्त होते ही रेसिपी, नक्की घरी ट्राय करा आणि लहान मुलांना तर फार आवडते. लहानांनाच काय, आपण मोठेसुद्धा आवडीने खातो. मग जर रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि आपण पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीसोबत आजीच्या हातची जादूमध्ये. चला तर बाय.